नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर आज व्हिडिओ बनवत आहे. तर खूप जणांचे खूप सारे प्रश्न होते, खूप साऱ्या कमेंट्स होत्या. मी हॉस्पिटलमध्ये होते, सगळ्या कमेंट्स वाचत होते. खूप छान छान कमेंट्स होत्या. सगळे विचारत होते बाळ कसं आहे, ताई कशी आहे. माझ्याबद्दल पण खूप जणांनी कमेंट्स केले आहेत, कशी आहे, व्हिडिओ बनवा म्हणून, लवकर सांगा काय झालं काय नाही झालं, व्हिडिओ का नाही बनवला.
हम्म. व्हिडिओ का नाही बनवला?
तर
आडवा होतोय का जरा असा क्रॉस होतो. हां.
क्रॉस होतोय का, माझा हात तसं जातोय ना. तर आज बसले होते, मी म्हटलं आज अपडेट द्यावं म्हणून, आज बरं वाटतंय. आणि सगळे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला थोडे थोडे करून देऊ. माझी जी डिलिव्हरीची जर्नी आहे ती पण तुमच्यासोबत सगळ्यांसोबत शेअर करेल. तर आता मी मस्त आहे आणि काय सव्वा महिना होत आलेला आहे. बाळ पण मस्त आहे. इकडं बघा बाळ झोपलं आहे पाळण्यामध्ये आणि वरतून ते उजेड पडतो आहे ना, तर त्याच्यामुळे झाकण टाकले आहे, ओढणी टाकली आहे. तर बाळ पण एकदम मस्त आहे, मी पण मस्त आहे.
हम्म.
बाकी काय म्हणता? सगळ्यात जास्त आमच्या यांचे हाल झाले बरं, कारण डिलिव्हरी झाल्याच्या नंतर मी 12 दिवस घरीच होते. 12व्या दिवशी टाके काढल्याच्या नंतर 12 दिवस ना, हां 4 दिवस हॉस्पिटलमध्ये होते.
12 दिवस नाही, 4 दिवस हॉस्पिटलमध्ये, बाकीचे हां बाकीचे 7-8
त्याच्यानंतर बाकीचे दिवस 7-8 दिवस घरी आले होते, इथेच आलते.
घरी.
त्याच्यानंतर मग 12व्या दिवशी टाके काढल्याच्या नंतर मग बहिणीकडे गेले होते चाकणला, है ना. मग चाकणला यांचं येणं जाणं येणं जाणं होतं. तर यांनी ना ॲक्सिडेंट झालं होता त्यांचा, त्यांच्या पण पायाला लागलं काय माहिती आहे. मी पण बिमार तिकडं होते, इथं नव्हते. यांनी दाखवलं, दाखवा दाखवा, हे बघा, काय नाही होत, काय नाही होत.
हम्म. ते दाखवलं तरी ह्याच्यामध्ये राहिले.
हे बघा जास्त लागलेलं, आता तरी सुकलंय पायाचं, पण जास्त लागलं होतं, हाताला पण लागलं होतं, पायाला पण लागलं होतं. खूप सारे प्रॉब्लेम झालते आणि सगळ्यात जास्त धावपळ आमच्या आहोंची होत होती. <laughs> आता बरे आहोत आम्ही दोघं पण.
तर डिलिव्हरीच्या टायमिंगमध्ये व्हिडिओ का नाही बनवला म्हणतात, म्हणजे बऱ्याच जणांचं म्हणजे मनात असेल का नाही टाकली म्हणून व्हिडिओ. तर ती कंडिशन तशी नव्हती व्हिडिओ बनवायची अजिबात.
खूप बेकार.
ज्या दिवशी ॲडमिट केलं त्या दिवशी कारण त्या दिवशी अजिबात कोणीच नव्हतं.
आणि माझं
मग हां.
ज्या दिवशी ॲडमिट झालं त्या दिवशी जवळ कोण नव्हतं. दुसऱ्या दिवशी मग सिस्टर आले माझी, है ना.
त्यांनी खूप मदत केली, त्या आल्या दुसऱ्या दिवशी. आणि हां.
खरंच लय बेकार. आता समजलं लोक का म्हणतात जवळ पाहिजे कोणतरी, पाहिजे कोणतरी.
घरात कोणतरी अनुभवी व्यक्ती पाहिजे, म्हणजे आपले कोणी म्हातारा माणूस पाहिजे, नाही तर अनुभवी स्त्री तरी पाहिजे घरामध्ये.
तर ताई आली होती, माझी मोठी बहीण आहे, चाकणमध्ये राहते, ती आली होती.
त्यांनी 12 दिवस पूर्ण इथंच थांबल्यात त्या. त्यानंतर मग सोबत घेऊन गेल्यात काजलला. आणि दिवाळीच्या पहिल्या दिवशीच आम्ही इकडे आलो असणार फक्त.
हां, ते पण मी जिद करून आले, सोडत नव्हती ती.
जिद केली.
मी म्हटलं नको सणासुदीचं नाही का, घर बंद नको म्हटलं. आणि असं कारण पूजा वगैरे तर काय करायची नव्हती घरी, म्हणजे सव्वा महिना होईपर्यंत काय करत नाही म्हणतात. मग म्हटलेलं की नॉर्मल दिवे वगैरे दारात लावते, कारण असं सुनं नको सोडायला, एवढं चांगलं म्हटलं घरामध्ये आपला मुलगा आलाय तर नको म्हटलं, आनंदाची बातमी आहे आपली, याच्यापेक्षा चांगली दिवाळी काय असणार, म्हणून आपलं घरीच थोडंसं आवरून घेतलं, दिवे वगैरे लावले आणि दिवाळी ह्यावेळेस एन्जॉय केली.
है ना?
तरी काही एवढं झालं नाही एन्जॉय, कारण आमची दिवाळी अशीच गेली आता बाळाच्या याच्यामध्ये, आणि ते पण माझं परत मी गाडीवरून पडलो त्याच्यामध्ये पण गेले, कारण आता 3 दिवस झाले पट्टी काढली मी.
ते वेगळं. कारण खूप जास्त दुखत होतं आणि जखम पण आहे ना त्यांची पायाची खूप जास्त खोल होती ना. आत्ता कुठं ती बरी झाली.
आत्ताच
आम्ही दोघं पण आत्ता कुठं तरी नीट होतोय, त्याच्यामुळे म्हटलं आज अपडेट द्यावं.
काजलसोबत मी पण तिच्यासोबतच होतो तिथं 5-6 दिवस.
हां, मला पण माहीत नव्हतं. पडले ना तर 2 दिवस यांनी सांगितलं नाही, घरीच राहिले आणि ते खूप जास्त वाढलं, आग होत होते आणि मला सांगत बी नव्हते. मी टेन्शन घेईन म्हणून सांगत नव्हते मला. नंतर मग व्हिडिओ कॉलवर एकदा अशी नजर गेली हाताकडं, म्हटलं काय झालं दाखवा दाखवा, जिद करून दाखवलं मग तर लय लागेल होतं हाताला, तर लय भयानक लागेल आहे. तसंच यायचे, तसंच तिकडं आले. त्याच्यानंतर मग ताई म्हटली की नका जाऊ, तिथेच थांबा. मग तिथेच थांबले 4-5 दिवस. हॉस्पिटलला वगैरे नेलं, पट्टी वगैरे केली आणि गव्हर्मेंटला गेले होते. एवढं पडले गाडीवरून, 3-4 वेळा कल्टी मारली म्हणतात ते दोघं पण, गाडी पण आणि हे पण धुळीत जाऊन पडले रोडच्या कडाला आणि उठले, स्वतःहून उठले आणि गाडीवर बसून गव्हर्मेंट हॉस्पिटलला गेले. <laughs> तिथं काय नाही.
कारण कंडिशन तशी होती. मी गव्हर्नमेंट हॉस्पिटलला का गेलो होता, कारण पूर्ण इथून हे आणि पूर्ण रक्तानं भरलेलं होतं सगळं पायान ते, पूर्ण हात ते पण घासला होता पूर्ण, त्यामुळे सगळं रक्तानं पूर्ण कपडे पण भरलेले होते.
गाडी स्लिप झाली होती त्यांची, ॲक्सिडेंट झाला होता. हां.
त्यामुळे मग म्हणलं मी आता आपल्याच खाजगी हॉस्पिटलमध्ये जरा गेलो तर मला ॲडमिट करून घेतील म्हणलं.
हां, इथे ॲडमिट करून घेतात कारण खूप जास्त पायाला लागलं होतं ना, तर ॲडमिट करून घेतलं असतं.
कारण आता जवळपास म्हणजे आता किती असं 20-22 दिवस होत आले असेल.
खूप बेकार होते पण हे 2 महिने ना लय डेंजर होते.
आता क्लिअर होते नॉर्मली, आता 22-23 दिवस झाले.
क्लिअर होतंय तसं, खूप जास्त लागलंय. इथे जास्त आहे, इकडं वरती पण आहे थोडं थोडं, सगळीकडे थोडं थोडं लागलंय. गाडी काय नाही, गाडी तर असली मजबूत आहे आमची. 4-5 ठिकाणी उडी मारली तिने, पण बिचारी कुठंच काय नाही तिला. नॉर्मली थोडासा पत्रा चेंबलाय तिचा, है ना?
पॅक आहे ना गाडी पण.
काय काय
तर बाकी कशा आहात तुम्ही सर्वजण? आणि सगळ्यांनी विचारत होते की काजलची नॉर्मल झालेली आहे का सी सेक्शन, तर सी सेक्शन झालेलं आहे. आणि सी सेक्शनमुळं विचारूच नका तुम्ही काय हाल झाले होते.
<laughs> तुमच्यासोबत डिलिव्हरी जर्नी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करू, काय होती कशी होती फर्स्ट डे ॲडमिटपासून पूर्ण. हा, पण खूप खूप बेकार असते आता समजलं.
आणि पहिल्यांदा एवढं मला लागलेलं आहे मला.
नाही, पण सगळ्यात जास्त ना खूप पळपळ झाले बरं यांची बी ॲडमिट झाले दिवसापासून पण.
हां,
कारण आम्ही असं कधी मी कुठे गेलेच नाही, 4-5 दिवस पण गेले नाही. नंतर तिकडे गेले आणि बाळाला घेऊन वापस तिकडे राहिलो ना, तर यांच्यासारखं येणं जाणं करमत नव्हतं त्यांना पण.
आणि जास्त तुझ्या मोठ्या ताईची पण लय धावपळ झाली, तुझ्या मोठ्या ताईची पण धावपळ.
हां तिची तर लय झाली, कारण तिला पण दोन मुली आणि एक मुलगा आहे ना, त्याच्यामुळे तिची पण खूप जास्त धावपळ झाली.
झाली.
आणि त्यांना सोडून घरी पण कधी कधी दाजी असायचे नसायचे, कामाला असायचे, पोरींना सोडून ती इकडं आली होती. पोरी आहेत मोठ्या तशा, पण लेकरांना सोडून पहिल्यांदा एवढ्या लांब राहिली येते, अशी कधी गेली नव्हती कुठे राहायला. तर माझ्याजवळ आहे ना 8-9 दिवस होती, त्याच्यानंतर मग मीच गेले तिकडं, ते घेऊन गेली मला इथून.
अजून पण नसते आली, पण दिवाळीसाठी न जीत केली स्वतः.
लय जिद केली, नाही तर सोडत नव्हती ती.
कारण मला पण जमत नव्हतं करायला काही, कारण माझ्या पायाला आताच मी क्लिअर झालोय, चालतोय जरा आता बरं चालतोय, हिंडतोय.
कारण कसं आहे, सी सेक्शन नंतर उठायला खूप जास्त त्रास होतो. मला तर माझं तर काय माइंडच हललेला होता, काही समजत नव्हतं मला. थोडे दिवस मी पूर्ण ब्लँक होते.
काय म्हणतात ना, येडा जर आला कुठून तर सगळ्याकडून येडा येत असतो.
सगळीकडूनच येतो. मी एक तर अशी हालतमध्ये
एकतर एवढं आनंदाची गोष्ट होती आणि त्याच्यामध्ये पण असं.
आणि हे पडले तर वरतून टेन्शन जास्त, कारण खूप सारे प्रॉब्लेम्स असतात.
ते तर बरं, ते करणार होतं कोणतरी, करणार होतं म्हणून आमचं झालं, नाहीतर काय केलं असतं काय माहिती आम्ही दोघांनी बी एकतर.
मेन माणूस पडला. एकट्याला नसतं जमलं.
हां.
तर असो, तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स होत्या, तर कमेंट्स वाचू का? 2-3 आहेत त्या, कारण खूप छान छान कमेंट्स होत्या. मी हॉस्पिटलमध्ये बघायची ना, असं कमेंट बघून लय भारी वाटायचं. असं वाटायचं कधी बरी होईन, कधी सगळ्यांना रिप्लाय करेन. आम्हाला पण व्हिडिओ बनवायचा होता, पण काय म्हणतात ना, तब्येतच तशी नव्हती. एक तर माझी तब्येत खराब होती, वरतून हे पडले, मग त्याच्यानंतर सगळंच प्रॉब्लेम येत गेले. आता सगळं बरं आहे, व्यवस्थित आहे, काय टेन्शन नाही. आमचं पिल्लू पण मस्त आहे, खेळतं, एकटंच खेळतो आता, टेन्शन काहीच देत नाही. रात्रीचा पण बिलकुल त्रास नाही देत, कुठेच नाही दाखव नाही.
अजून चेहरा दाखवला नाही कुठंच.
लवकर नको म्हटले, घरचे पण बोलतात ते की दाखवू नको म्हणून लगेच, म्हणून नाही दाखवला.
आणि सोशल मीडियावर पण टाकलं नाही काहीच.
आता नाव ठेवायचं आहे बाळाचं, नामकरण करायचं आहे चांगलं. म्हटलं आधी थोडंसं व्यवस्थित होऊन द्यावं, त्याच्यानंतर मग. आता बरं वाटतंय, पण पहिल्यापेक्षा खूप जास्त बरं वाटतंय आहे ना हो. हॉस्पिटल बंद झाले आता बऱ्यापैकी आमचे, नाही तर चालूच आहे.
यावेळेस काही लक्ष्मीपूजन नाही, काय नाही.
हां, सगळ्यात म्हणजे दरवर्षी इतकं एन्जॉय करायचो, सगळ्यात जास्त लक्ष्मीपूजनला लय एन्जॉय करायचो.
जाऊ दे, पुढल्या वर्षी पिल्यासोबत
मग पण एवढं काय नाही, ही दिवाळी पण आमची चांगलीच होती.
मस्त.
एन्जॉय तर केला. हा थोडासा झालं दवाखान्यामुळे प्रॉब्लेम.
नवरात्रामध्ये, नवरात्रात दुसऱ्या दिवशी झालेला आहे तो.
हा, नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी आला.
मंगळवारी.
एक दिवस 24 तारीख दिली होती, 23ला आला.
दुसऱ्या माळीला, नवरात्राच्या दुसऱ्या माळीला झालेला आहे.
हा, दुसऱ्या माळेला.
आम्हाला वाटलं लक्ष्मी येईल.
बरोबर. हा, म्हणजे खरंच वाटत होतं एवढे दिवस ना, असं वाटत होतं मुलगी होईल, मुलगी होईल.
मुलगी होईल, मुलगी पाहिजे.
आम्ही तर नाव पण ठेवणार होतो, नाव पण आम्ही विचार करून ठेवला होता. नाव सांगू काय ठेवणार होतो? त्या मुलगी झाली असती तर आम्ही नाव आहे ना प्रणस्वी ठेवणार होतो. म्हणजे ह्यांनी आधीच ठरवलं होतं मुलगी होणार म्हटलेले, 100% मुलगी होणार. आणि खूप जण तसंच म्हणत होते की मुलगी होईल ताई तुला मुलगी, पण काय माहिती.
आणि बाळाचं पण नाव आम्ही काय ठेवणार आहे?
लक्ष्मीने आली, नारायण आला घरामध्ये.
नारायण. आणि त्याचं पण नाव काय ठेवणार सांगूच न नंतर.
हां, नामकरण करू ना तेव्हा नक्कीच सांगू. आणि तुम्ही पण सजेस्ट करा.
काय सुचवलं आम्ही?
सर्व मावशी मामा सगळ्यांनी सजेस्ट करायचं बरं मुलाचं नाव काय ठेवायचं म्हणून. <laughs> काय वाटतं? आम्ही तर अजून बघतोय, विचार करतोय काय नाव ठेवायचं.
नाही, सुचवलं एक नाव.
एक सुचवलं आहे, पण ते ब्राह्मणाला विचारावं लागतं एकदा.
पण
तर ते कुंडली वगैरे ते सगळं झाल्याच्या नंतर मग ठरवू.
बघू तेच.
मस्त नामकरण करायचं आहे, कारण काय म्हणतात ना, हे दिवस परत येत नाहीत. <laughs> हे दिवस पण एन्जॉय करून घ्यायचं, काही सोडायचं नाही.
<laughs>
भलेही काय असू नसू, तब्येत कशी असू, पण करायचं नामकरण चांगलं करणार आहोत, है ना. मग बाकीच तुम्ही कसे आहात सगळेजण? आणि तुम्हाला सगळ्यांना आम्ही खूप जास्त मिस केलं. व्हिडिओ कधी बनवायला असं झालं होतं, तर फायनली आज व्हिडिओ बनवून टाकला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि डिलिव्हरीची जर्नी असते ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल काय काय प्रॉब्लेम झाले, काय नाही झाले, आमच्या आहोंचे किती हाल झाले, सगळं सगळं तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट्स करा, है ना. करू काय?
चालतंय.
Bye bye.